नमस्कार, आरोही क्रिएशनमध्ये आपण छान अशी आईच्या नावाची नथ बनवतोय. डोहाळ जेवणासाठी माझ्या एका मैत्रिणीला पाहिजे होती तर त्याच्यासाठी बनवतोय. हे बघा, येथे मोरपंख घेतलेले आहेत, दोन घेतलेले आहेत, एक ड्रॉप शेपचा आणि एक राऊंड शेपचा. आणि इथे काही लॉरियल्स घेतलेले आहेत जे की तीन कलरचे आहेत आणि चार एम एमचे मोती आहेत, त्याच्यानंतर एक एम एमचे मोती आहेत. तर हे बघा, एवढं सगळं साहित्य घेतले आणि रॅपिंगसाठी तार घेतलेली आहे झिरो पॉईंट तीन गेजची आणि ही आहे वीस गेजची तार, सॉरी अठरा गेजची तार आहे. वीस गेजची देखील यूज करू शकतो, परंतु अठरा गेजची चांगली फिटिंगला बसते, त्याच्यामुळे अठरा गेज वापरलेले आहे. आणि राऊंड नोज प्लायरच्या साहाय्याने त्याला एक राऊंड करून घेतलेला आहे आणि नथीचा आकार असा दिलेला आहे. थोडासा आपली जी तार आहे तर त्याला वळवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आता ही आपण झिरो पॉईंट तीन गेजची जी आपली रॅपिंग वायर आहे तर ती घेणार आहोत. तर हे बघा, हे कसं आपण जेव्हा आपण काढतो ना तर तेव्हा जिथं त्याचं वेज आहे तर त्याच्यामध्ये घालून आपल्याला ते कट करून घ्यायचं आहे. येथे पहिलंवाला टोक होतं ते देखील निसटलेलं आहे, ते देखील मी तिथंच लावते, म्हणजे ज त्या तारेचा गुंता होणार नाही त्याच्यामुळे. आणि येथे झिरो पॉईंट तीन गेजची तार घेतल्यानंतर सगळ्यात आधी आत रॅप करून घेतली, जी आपली अठरा गेजची तार आहे तर त्याला रॅप करून घेतली चांगली व्यवस्थित. आणि जी जे टोक होतं शेवटचं तर ते कट केलं आहे, आज जरा जास्त राहिलेलं, शक्यतो मी ते टोक जे आहे तर ते कट करत नाही, जर कमी असेल तर. येथे जास्त होतं त्याच्यामुळे कट केलं. आणि येथे हा ड्रॉप शेपचा जो आपला कुंदन आहे तर तो आपण दोन प्रकारे लावू शकतो. हे बघा, एक वेळेस जे टोक आहे ते वरती करू शकतो किंवा ते टोक खाली करू शकतो, दोन्ही साईड आपण वापरू शकतो. परंतु इथे मी हे जे टोक आहे तर ते वरच्या साईडला घेतलेलं आहे आणि ते टोक वरच्या साईडला घेऊन ते आपल्याला चांगलं पॅक करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता मी कशा पद्धतीने पॅक करते. आपल्याला हे जवळपास भरपूर वेळेस हे पॅक करून घ्यायचं आहे आणि जेव्हा पॅक करतो तर तेव्हा जी तार आहे आपली तर एकदम फिटिंगमध्ये ओढून घ्यायची आहे जोराची, त्याच्यामुळे नथ एकदम फिटिंगमध्ये बसते. आपण जेव्हा तार घेतो तेव्हा कधी पण आपल्याला एकदम फिटिंगमध्येच घ्यायची आहे. येथे बघा, येथे टो त्याला वेज आहेत तर त्या वेजांमधून मी तार घालते आणि खालच्या साईडला ओढून घेते, नंतर न दुसऱ्या टोकातून घालते. आणि जेव्हा आपण तार घालतो तर तेव्हा आपल्याला जी तार आहे तर त्याच्या खालून गेली पाहिजे अशा पद्धतीने काढून घ्यायची आहे तार. इथे बघू शकता तुम्ही, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे अगदी तशा पद्धतीने तुम्ही बनवत राहा. त्याच्यामुळे काय होईल, जसं मी सांगते तसं जर बनवले तर तुमची नथ एकदम परफेक्ट बनणार आहे.
येथे बनवून घेतलेलं आहे. जे आपलं कुंदन होतं तर ते तिथे पॅक करून घेतलंय आणि त्याच्यानंतर आता साईज बघितली मी, ते आई जे नाव आहे तर ते लावून बघितलं, परंतु ती रफार आहे ईचा तर तो दिसत नव्हता. मग म्हटलं एक मोती टाकावं त्याच्यामध्ये आणि नंतर नाव पॅक करून घ्यावं. तर हे बघा येथे मी आता मोती टाकून घेते. हे जे मोती आहेत तर हे एक एम एमचे मोती आहेत. येथे हा मोठा मोती आला होता तर तो काढलाय, त्याच्यामध्ये ठेवताना आला होता. आणि आता हे असे काही मोती टाकून घेऊया आपण. तर हे बघा याच्यामध्ये मोती आपण आधी अंदाज घ्यायचा आणि त्याच्यानंतर ना मोती पॅक करून घ्यायचे. तर इथे बघा एक मोती मी पॅक करून घेतलाय का तर ते तो जो रफार आहे ईचा तर तो व्यवस्थित दिसावा त्याच्यासाठी. आणि येथे बघा नाव मी लावून बघते तर येथे मला एक मोती कमी पडल्यासारखा वाटत आहे, त्याच्यामुळे आणखी मी त्याच्यामध्ये एक मोती टाकते आणि ते पॅक करून घेते. तर इथे मी दोन मोती टाकलेत, एक मोती काढावा लागेल परंतु जर लागला तर म्हणून टाकलाय मी. एक मोती एक्स्ट्रा झाला तर तो काढलाच. आणि टोटल याच्यामध्ये असे मी नऊ मोती वापरलेले आहेत एक एम एमचे आणि एक मोती मी आधीच पॅक करून घेतलाय जो की ईचा व्यवस्थित रफार दिसावा त्याच्यामुळे. आणि आता नाव कसं पॅक करून घेते ते बघा, नाव व्यवस्थित पकडलं, नाव आणि मोती दोन्ही मी व्यवस्थित पॅक करून घेते. इथे तुम्हाला दिसत असेल मी दोन मोती झाल्यानंतर एकदा पॅक करून घेते. दोन दोन मोतीला मोती आणि नाव म्हणजे दोन्हीही पॅक होईल, मोती देखील जागेवरून हलणार नाहीत आणि नाव देखील व्यवस्थित फिटिंगमध्ये येईल. तर इथे नाव कसं पॅक करते तर ते बघू शकता तुम्ही. जसं मी नाव पॅक करते तर त्याची तार अजिबात कुठेही दिसत नाहीये, कारण की वरती आपण मोती टाकलेले आहेत त्याच्यामुळे. वरती जर एक एम एमचे मोती नाही टाकले तर नाव जे आपण पॅक करतो तर त्याच्यावरची तार असते तर ती दिसते आणि ती तार हाईड करण्यासाठी येथे मी वरती मोत्यांचा वापर केलेला आहे आणि त्याच्यामुळे ते मोती देखील तिथे खूप सुंदर दिसत आहेत आणि तार देखील एक्स्ट्राची आहे तर ती तार देखील दिसत नाहीये. आणि आता हे चार एम एमचे मोती आहेत तर ते टाकून घेते आणि ही डिझाईन मला कुंदनच्या साईडला करायची आहे. आपण ही आधी देखील करू शकत होतो परंतु येथे मी नंतर करते. तर हे बघा येथे पूर्ण कुंदनला पुरतील एवढे मोती आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. लावून बघायचे, कमी पडले तर आणखी टाकायचे. तर येथे मला बघू शकताय तुम्ही नऊ मोती लागलेले आहेत येथे. आणि आता हे कशा पद्धतीने पॅक करते तुम्ही बघा, व्यवस्थित फिटिंगमध्ये पॅक करून घ्यायचं आहे. हे बघा खूपच छान असा लुक आलेला आहे याला, त्याच्यामुळेच साईडनी मोती आपण टाकल्यामुळे त्याला खूप सुंदर असा लुक आलेला आहे. आणि आता हे जे मोती आहेत तर ते आपल्याला कुंदनला व्यवस्थित पॅक करून घ्यायचे आहेत. येथे साधारणतः चार ठिकाणी आपल्याला पॅक करावं लागेल, त्याच्यामुळे काय होईल मोती एकदम फिटिंगमध्ये बसतील आणि नथ कशीही वापरली तर ते मोती निघणार नाहीत. खूप सुंदर आणि सोपी पद्धत आहे ही बनवायची, तर तुम्ही नक्की ट्राय करू शकता. बेबी शॉवरसाठी ही नथ ऑर्डर केलेली आहे माझ्या मैत्रिणीने, तर तुम्ही देखील ही अशीच नथ बनवू शकता किंवा कुणाला गिफ्ट करण्यासाठी तुम्ही ऑर्डर देखील करू शकता शहाण्णव तेवीस ब्याण्णव अठ्ठावीस छत्तीस या नंबरवरती. आणि हे बघा ते मोती पॅक करून झाल्यानंतर तार आपली रिटर्न जे आपण शेवटी आता डिझाईन बनवणार आहोत तर तेथे तार आणलेली आहे. आणि तेथे आता आपण येथे राऊंडवाला मोरपंख घेतलेला आहे कुंदन, आणि याच ठिकाणी तुम्ही वरती जसा वापरलेला आहे तसा देखील सेम यूज करू शकता, परंतु येथे मी राऊंडवाल्याला यूज करत आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित नथ पूर्ण झालेली अशी दिसते, सुरुवात आणि शेवट दोन्ही समजतं. तर सगळ्यात आधी हे आपण पॅक करून घेऊया, जे कुंदन आहे तर ते व्यवस्थित तारेला पॅक करून घेऊया. व्यवस्थित पॅक करून झाल्यानंतर आता इथे आपण चार एम एमचे मोती टाकणार आहोत. येथे देखील आपल्याला वरती जेवढे मोती लागले होते तर तेवढेच मोती लागलेले आहेत, नऊ मोती येथे लागलेले आहेत. आणि हे देखील मोती व्यवस्थित पॅक करून घेऊया. जसं वरती पॅक केलं होतं अगदी तसंच पॅक करून घ्यायचं आहे. आणि एकदम आपल्याला चिटकून नाही ते कुंदन पॅक करायचं आहे, थोडासा अंतर ठेवायचं आहे, म्हणजे ते नाव व्यवस्थित दिसावं असं आपल्याला ते पॅक करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता तुम्ही पॅक करण्याची पद्धत.
तारेचा जो टोक आहे तर तो वाकडा झाल्यानंतर ना व्यवस्थित जात नाही, त्याच्यामुळे तो आपल्याला सरळ करून घ्यायचा आणि नंतर ते घालायचं त्याच्यामधून. हे बघा व्यवस्थित असं पॅक करून घेतलंय, ते हालू नये त्या पद्धतीने आपल्याला ते पॅक करून घ्यायचं आहे. जो आपला कुंदन आहे तर तो तारेवरून हालू नये अशा पद्धतीने पॅक करून घ्यायचं आहे. तर हे थोडंसं हालत होतं तर त्याच्यामुळे त्याला मी पॅक करून घेते व्यवस्थित. हा व्हिडिओ कुठेही स्किप केलेला नाही का तर तुम्हाला व्यवस्थित पूर्ण प्रोसेस आहे तर ती समजावी. जर मी स्किप केला मध्ये तर त्याची प्रोसेस तुम्हाला समजणार नाही, त्याच्यामुळे मी व्यवस्थित पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ दाखवत आहे. हे बघा खूप सुंदर अशी ही नथ दिसत आहे आणि याला थोडासा मी राऊंड शेप दिला. राऊंड आकार तुम्ही देऊ शकता किंवा जशी आहे नथ तशी देखील तुम्ही वापरू शकता. आणि आता जे टो जी तार राहिलेली आहे तर ती थोडीशी आपल्याला त्या आकारमध्ये न्यायची आहे आणि त्याच्यानंतर ना याच्यामध्ये मी तोच मोती टाकलेला आहे, असे दोन मोती टाकून घेते आणि त्याच्यानंतर आपल्याला लॉरियल्स पॅक करून घ्यायचे. हे बघा येथे लाल, हिरवा आणि पांढरा असे तीन कलरचे लॉरियल्स वापरलेले आहेत. याच्यामध्ये शक्यतो लॉरियल्स नाही वापरले तरी चालतील, परंतु मी याच्यामध्ये वापरत आहे थोडासा वेगळा लुक येण्यासाठी. याच्यामध्ये तुम्ही झुमका देखील यूज करू शकता जो की या नथीला परफेक्ट आहे, परंतु इथे मी लॉरियल्स वापरत आहे. हेवी नथ नको होती त्याच्यामुळे येथे मी झुमका वापरत नाही, त्या ठिकाणी थोडेसे लॉरियल वापरत आहे. लॉरियल पॅक करून झाले त्याच्यानंतर ना येथे मोती देखील पॅक करून घेतले आणि जी एक्स्ट्राची तार होती तर ती तार कट करून घेऊया. जास्त रॅप करत नाहीच नाहीये, एक चार ते पाच वेढे येतील एवढं रॅप करून घेतलंय. आणि त्याच्यानंतर ना जी तार होती तर त्याला जे टोक होतं नथेचं त्याच्याकडे नेलं आणि थोडासा नथेचा आकार दिला. आणि आता सगळ्यात शेवटी येथे राऊंड बनवून घेऊया, म्हणजे की आपली नथ एकदम पूर्ण परफेक्ट तयार झालेली आहे. बघू शकता दिसायला खूप सुंदर दिसत आहे. आणि सेम तुम्ही याच पद्धतीने जर बनवली तर तुमची नथ देखील अशीच बनेल. तर कशी वाटली नक्की सांगा कमेंट करून. धन्यवाद.